नमस्कार, आत्ताच्या अत्यंत महत्त्वाच्या बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. पाहूया महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी आत्ताची बातमी निघून येत आहे. मुंडेसाठी मंत्रिमंडळाचे दरवाजे बंद. धनंजय मुंडेसाठी मंत्रिमंडळाचे दरवाजे बंद. भुजबळांच्या एंट्रीमुळे मुंडेंचा प्रवेश अवघड. बघा, राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडली आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आहे. यामुळे मागील 6 महिन्यांपासून बाजूला पडलेल्या भुजबळांचा पुनर्वसन झालाय. मात्र दुसरीकडे भुजबळांच्या एंट्रीमुळे धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळातील प्रवेश कठीण झाल्याचं बोललं जात आहे. धनंजय मुंडेसाठी मंत्रिमंडळाचे दरवाजे बंद. भुजबळांच्या एंट्रीमुळे मुंडेंचा प्रवेश अवघड. धनंजय मुंडेंना 5 वर्ष वाट पाहावी लागणार का? तर बघा, आता बघूया आपण. महाराष्ट्राच्या राजकारणात काल नाट्यमय राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या आणि महायुतीच्या दुसऱ्या टर्ममध्ये मंत्रिमंडळापासून दूर राहिलेल्या छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. छगन भुजबळांचं हे काम कमबॅक राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांच्यासाठी मात्र धोक्याचं ठरलं आहे. कारण भुजबळांच्या एंट्रीमुळे धनंजय मुंडेंसाठी मंत्रिमंडळाचे दरवाजे बंद झालेत का, अशी चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. त्यामुळेच नाराज झालेल्या धनंजय मुंडेची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी समजूत काढल्याचं पाहायला मिळत आहे. वर्षा बंगल्यावर तिन्ही नेत्यांमध्ये मंगळवारी बैठक झाली. धनंजय मुंडेसाठी मंत्रिमंडळाचे दरवाजे बंद, सूत्रांची माहिती. भुजबळांच्या मंत्रिमंडळात घेण्यापूर्वी अजित पवारांसह पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी धनंजय मुंडेंची समजूत काढली. भुजबळांचा शपथविधी झाल्यानंतर मंगळवारी रात्रीही वरिष्ठ नेत्यांकडून मुंडेंची समजूत काढण्याचा प्रयत्न. मंत्रिमंडळात परत घेण्याबाबत धनंजय मुंडे होते आशावादी. मात्र भुजबळांना मंत्री केल्यामुळे धनंजय मुंडेंचा पत्ता कायमचा कट झाल्याचे ते नाराज असल्याची माहिती. तर महायुतीमध्ये कोणीही नाराज होणार नाही याचं कौशल्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्याचा विश्वास भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्र्याचा घेतलेल्या भेटीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी खोचक टोला लगावलाय. धनंजय मुंडेच्या राजीनाम्यानंतर मुंडेंचे मंत्रिपद रिक्त होते. तोपर्यंत धनंजय मुंडे यांना पुन्हा परतण्याची आशा होती. मात्र छगन भुजबळांच्या एंट्रीमुळे धनंजय मुंडेंचं कमबॅक धोक्यात आलंय. त्यामुळे आता पुनर्वसनासाठी मुंडे यांना आता मोठी प्रतीक्षा करावी लागण्याची शक्यता आहे. तर बघा, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन GR, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या MG Marathi information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.